बोल कोकाटे.
हां, काय काय विषय ते तुमचं सांगा मला कसं
एकोणतीस तारखेला
असं सांगा मला चर्चेतून, ते काही गरज नाही. इथं बसून सांगा ना तुम्ही, काय काय बोलतो काय
खाली बस बापू.
सांगा दादा, सांग.
इथं बसून सांगा, तुम्ही सांगा.
हाय.
ए कोकाटे बोल की.
चर्चा आहे आपली इथं काय.
आता ह्यांनी आम्हाला असं अं, लिखित द्यावं. हे म्हणतात एकोणतीस तारखेला आम्ही पैसे भरलेत, मोजणी होईल असं.
नाही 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 आपलं काय आहे ते पहिले सांगा.
हां, तिथलं आमचं काय,
पहिल्यापासून
काय काय नेमकं प्रॉब्लेम काय आपला?
स्मशानभूमीला वाट नाही, स्मशानभूमीला वाट नाही, जाता येत नाही तिथं.
हां, वाट नाही.
आम्हाला सुशोभीकरण आणि तार कंपाऊंड करून पाहिजे, कारण तिथं मानवी विष्ठा पण मोठ्या प्रमाणात असतो, झाडं पण येतात तिथं.
चार कंपाऊंड एक पाहिजे, सुशोभीकरण पाहिजे.
हा, तार कंपाऊंड एक पाहिजे.
सुशोभीकरणमध्ये काय काय पाहिजे?
काय नाही, फ्लेवर ब्लॉक टाकू द्या त्यांनी.
प्युअर ब्लॉक, हां, आणखी लाईट,
हां, फ्लेवर ब्लॉक टाकू द्या आणि हां, लाईटीची सोय आणि पाण्याची सोय पाहिजे
लाईट पाहिजे साहेब, म- बसायला जर बाकडे पाहिजे
लाईट,
आणि पाण्याची सोय पाहिजे.
लोकांना.
लाईट, पाणी,
हां
पाणी
कंपाऊंड.
हां.
काय बाकडे पाहिजे साहेब.
कॅमेऱ्याची सोय पाहिजे सर आम्हाला. कॅमेरा.
आणि
एक एक सांगा, बाकी
एक जण
काय करा साहेब, तुम्ही बीडीओ साहेबांना सुद्धा बोला. आता जनसुविधेचे पैसे चा
बोलतो ऐका, मी सांगतो, माझ्या मला जेवढी माहिती मिळाली, जेवढं मला नॉलेज तेवढं मी तुम्हाला सांगतो.
हम्म.
फक्त तुमच्या अडचणी काय ते मला सांगा, मग त्या पद्धतीने काय होतं काय नाही ते मी सांगतो तुम्हाला काय चाललंय.
भाऊसाहेब, आपले पैसे किती आहेत मंजूर आता त्याला?
आता रस्ता तर मंजूर वर्क ऑर्डर झाली, रस्ता मंजूर आहे.
रस्ता, कंपाऊंड, प्युअर ब्लॉक आणि लाईट आणि पाणी.
रस्त्याची तर वर्क ऑर्डर झाली
ऐका, पाण्याचा काय प्रॉब्लेम तिथे नाही आला, काय अडचण आहे
नाही,
नाही. तिथं महत्त्वाचं काय, जागा जागा निश्चित नसल्यामुळे मोजणी मोज हा करू शकतो.
नाही, पण निश्चित झाल्यावर पाणी करू शकतो, लाईट करू शकतो, कंपाऊंड करू शकतो,
हा निधी मागणीला प्रस्ताव पाठवून देऊन
हे करू शकतो. ठीक,
आपला निधी किती आहे कंपाऊंडसाठी आता सध्या?
कंपाऊंडसाठी, रस्त्यासाठी
कंपाऊंडला बी होता की होता कंपाऊंडसाठी.
नाही नाही, ते केलेला ना मग गाड्या वाढायला रस्त्यासाठी वर्क ऑर्डर झाली त्याची सर.
ओके. म्हणजे रस्त्यासाठी मी तुमच्याकडे रेडी.
आता सगळ्यांचं ह्यांचं म्हणणं आहे की मोजणी होऊ द्या आणि मग चालू करा, नाहीतर उद्या बी आली तर ह्यांनी ठराव
बरं बरं, ठीक आहे. बरं,
नाही, बरोबर आहे सर.
घेतला बॉडीनं.
एकोणतीस तारखेला दिली आम्हाला, एकोणतीस तारखेला
कामात आहे रे, मी फोन करतो तुला.
ऐका ऐका, पहिला पहिला तर
ह्यांनी मोजणी करावी.
ठेवतो मी फोन करतो.
माझा माझा मी हे सांगतो हे मला किंवा माझ्या विभागाशी संबंधित नाही आहे, तरी पण मी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माझं काम आहे, मी आलो आणि तुम्हाला समजून सांगायला आलो. काय याच्यामध्ये मी बी डी ओ साहेबांना बोललो, बी डी ओ साहेबांचं माझं भरपूर काम आहे. माझा फोन उचलायला कमीत कमी मी फोन लावतो कामासाठी कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिट बिझी फोन चालू होतो कंटिन्यू.
आणखी पाच मिनिट किमान.
म्हणजे तहसीलदार असो, बी डी ओ असो, हे लोक आता सध्याच्या ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर अतिशय बिझी आहेत. तहसीलदार रात्री बारा बारा वाजेपर्यंत कंटिन्यू बिझी राहते किंवा दुष्काळाच्या ह्याच्यामुळे त्याच्यामुळे ते असो, ते कशामुळे असतील मला माहिती. पण त्यांनी जे मला सांगितलं ते की यांनी तुमची हद्द कायम करायला एकोणतीस तारखेला आणि हद्द कायम झाल्याच्या नंतर यांना पुढं कुठलाही त्याच्यामध्ये काही अडचण नाही. त्यांचा ते तुमचं कार कंपाऊंडचा वगैरे त्याचा निधी मंजूर घेऊन पटकन करणार आहेत. त्यांच्यासाठी काही लई मोठी गोष्ट नाही आहे. अडचण आहे ते टेक्निकली.
असं मला जी माहिती मिळाली ते सांगतो की टेक्निकली प्रॉब्लेम येतो. मोजणीचा हद्द कायम केल्याशिवाय एखाद्या गोष्टीचं जर शास शासनाचं एखादी त्या ठिकाणी योजना किंवा काही खर्च करायचा असेल तर त्या ठिकाणी लिगली सगळ्या गोष्टी करणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे तुम्ही एक एक करा की तुम्ही आता त्यांनी मोजणीची करा, मोजणी करून घ्या. मोजणी झाल्याच्या नंतर पुढचं काम तुम्ही हे करा. एक एक घ्या. कसं होईल, सरकारी काम असतं, प्रायव्हेट गोष्टी वेगळ्या असतात, सरकारी वेगळ्या असतात. एखादी गोष्ट चुकलेली नसते, चुकली आणि ते पूर्ण पुढे जाते. बरं, हे काय तिथं काय यांच्या स्वतःच्या मालकीचं आहे का काही, ते एक सरकारी नोकर आहे, सरकारच्या नियमाप्रमाणे काम करणार आहे. उगाच आडवे तिडे हे काम कसं काय करू शकणार तुम्ही काय जरी सांगितलं तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला मी सांगितलं या ठिकाणी येऊन मी तुम्हाला समजून सांगू शकतो या ठिकाणी.